नमस्कार मंडळी, जय शिवराय. ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले त्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. अवघ्या देशाने प्रेरणा घ्यावी असा त्यांचा इतिहास. देश मुस्लिम राजवटीखाली भरडला जात होता तेव्हा या राज्यामध्ये शिवबा नावाची एक चिंगारी पेटली, जी ज्वालामुखी होऊन मुघलांना होरपळून टाकायला पुरेशी ठरली. आणि या कार्यामध्ये 18 पगड जाती, अवघी जनता राजांबरोबर उभी होती. नवे नवे त्यांना त्यांच्या राजावरती ठाम विश्वासही होता. काही अगदी मुस्लिम लोकही महाराजांच्या सैन्यामध्ये होते, हेही सत्य तेवढंच आहे. तर मग या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये एक धर्मांध Musalman yuvak मंदिरातील देवीची विटंबना करतो, दुष्कृत्य करतो. त्याचं हे कृत्य एखाद्याला शब्दात सांगायलाही लाज वाटेल. पण ही मानसिकता आली कुठून? आजवर आपल्या महाराष्ट्रातला मुस्लिम एवढा धर्मांध तर नव्हता मंदिरात शिरून एवढं घाण दुष्कृत्य आणि दुष्कर्म करेल. तर हे जे आहेत ते कोण? हे बऱ्यापैकी आहेत सगळे परप्रांतीय. बंगाल, बिहार, UP या राज्यातून येतात. आपली सडकी जिहादी विचारसरणी घेऊन अशा प्रकारे दुष्कृत्य करतात. आता यात Hindu muslim म्हणाल तर त्यासाठी मी हा व्हिडिओ मुळातच बनवत नाही आहे. माझं एकच सांगणं आहे आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुस्लिम बांधवांना की हीच ती खरी योग्य वेळ आहे. कारण अजून तरी आम्ही आपला जो मराठी मुस्लिम आहे त्याला बाहेरच्या राज्यातल्या मुस्लिमांसारखं समजत नाही आहे. कारण बाहेरच्या राज्यांमध्ये जिहादी विचारसरणी आहे, बंगालसारख्या राज्यांमध्ये, बिहारसारख्या राज्यांमध्ये जी जिहादी विचारसरणी आहे त्या जिहादी विचारसरणीचे तरी आम्ही अजूनही आपल्या मराठी मुस्लिम बांधवांना समजत नाही आहे. मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी आशा अजूनही जागृत आहे, आपल्या शिवरायांच्या भूमीमधला हा मुस्लिम मावळा जिहादी नाही आहे. हा, आता प्रत्येक धर्मामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये काही अपवाद असतात, ते वगळावेच लागतात. परंतु आता ही वेळ तुमची आहे की या गोष्टीचा आवाज उठवून तुम्ही दाखवून द्यावं की महाराष्ट्रातील मुस्लिम हा धार्मिक आहे पण धर्मांध नाही आहे. पहलगाममध्ये झालं, जे बंगालमध्ये मुर्शिदाबाद येथे झालं, जे बांगलादेशमध्ये होतं आहे, या सगळ्याचा निषेध जर तुम्ही करू शकत नसाल तर कोणत्या प्रकारचा भाईचारा, या बाबतीतही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण धर्माच्या नावाखाली हा जो धर्मांधपणा चाललेला आहे हा कुठे ना कुठेतरी सगळ्यांच्या दृष्टीने धोक्याचा आहे. हा paud nageshwar मंदिरामध्ये झालेला प्रकार हा सर्व महाराष्ट्रातील मुस्लिम बांधवांसाठी एक काळा धब्बा आहे. आणि हा जर काळा धब्बा तुम्हाला पुसायचा असेल तर पुढे या आणि ह्या गोष्टींचा निषेध करा. तुम्ही जर निषेध करू शकत नसाल आणि तुम्ही जर शांत बसत असाल तर याचा अर्थ होतो कुठे ना कुठेतरी तुम्ही ह्या गोष्टींना दुजोरा देताय, तुम्ही ह्या गोष्टींशी सहमत आहात. मी तर म्हणतो या बाहेरून आलेल्या जिहादी मानसिकतेच्या लोकांवरती बहिष्कार टाका, यांना वस्त्यांमध्ये राहून देऊ नका. असली बाहेरच्या राज्यातून आलेली जिहादी कीड ही बाहेरच जाऊ द्या, जेणेकरून तुमच्याही नावाला धब्बा लागणार नाही आणि जो काही महाराष्ट्रातील भाईचारा आहे तोही शाबूत राहील. कारण हा जो महाराष्ट्र आहे हा शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतींच्या विचारावरती चालणारा महाराष्ट्र आहे. इथे हे असले जिहादी विचार हे नक्कीच चालणार नाहीत. हे माझं मत होतं. बाकी तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तेही सभ्य भाषेमध्ये. धन्यवाद.